नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर अतिशय महत्त्वाची बातमी येत आहे. बातमी येत आहे शेतकऱ्याच्या नुकसानी संदर्भातली. नाशिक जिल्ह्यातील रा- येवला तालुक्यात रास्ते सुरेगाव येथील गट नंबर एक्केचाळीसच्या एकामध्ये देवीदास रामचंद्र चव्हाण यांच्या शेतात पंचवीस दिवसापूर्वी कांद्याचे बी टाकले होते. उतरताना खूप चांगले उरलं, टवटवीत बी उतरले. रोप पण उतरले असताना दोन ते तीन दिवसापूर्वी अज्ञात इसमाने त्या रो रोपा रोपावर तणनाशक फवारणी केल्याचा अंदाज शेतकऱ्यांनी वर्तवला असून संपूर्ण पीक जळून खाक झाले आहे. याबाबत संबंधित शेतकरी यांनी कृषी सहाय्यक संतोष गोसाई यांच्याशी संपर्क करून शेतात झालेला प्रकार व तक्रार निवारण समितीमार्फत चौकशी करण्याची असल्याची माहिती सदर शेतकऱ्याला दिली आहे. अंदाजे तीस हजाराचे सुमा- नुकसान झाले असून शेतकरी देवीदास यांनी माहिती दिली आहे. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
मी देवीदास रामचंद्र चव्हाण, राहणार रस्ते सुरेगाव येथे माझ्या शेतामध्ये दोन पायल्या बी टाकलेलं होतं, उळं टाकलेलं होतं. तर ते साधारण एकवीस बावीस दिवसाचं रोप झालं, बी रोप झालं होतं आणि ते साधारण पंधरा तीन पंधरा दिवसात लावणी येणारं रोप एकदम अचानक इतकं अशी वेळ आली, त्याच्यावर थोडंसं पाणी भरल्यामुळं का सर्व माझ्या शेतीच्या अख्ख्या रोपाचं वाटोळं झालं आहे. एक ठोंब नाही राहिला. कोणीतरी अज्ञात इस्माने, माझा इथं एक संशयच आहे का अज्ञात इस्माने त्याच्यावर काहीतरी फवारणी केली म्हणा का त्याच्यावर कुठलं तरी औषध मारलं किंवा पाणी भरताना विहिरीत पाणी सोडलं, असं काहीतरी माझा एक संशय आहे. आणि अशी प्रत्येकावर वेळ अशी कोणत्या शेतकऱ्यावर येऊ नये. आणि एवढे मोठे मला बारा दहा साडे अकरा हजार रुपये पहिली मुळं घेतलेलं होतं, बी घेतलेलं होतं आणि त्याच्यावर दोन पायल्याची नुकसान झाली. तर माझी बाजरी सोंगायला आलेली, बाजरी सोंगताना परत मला एवढाच खर्च परत येणार आहे. तर शेतकऱ्यांनी पेलवायचा कसा? कांद्याची परिस्थिती अशी चालू आहे, लागवडीचा खर्च पेलवत नाही. सर्व करत असताना शेतकऱ्याची खूप मोठी हानी जा होती आहे. तरी पण शेतकरी लढतोय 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 शेवटपर्यंत. पण आज परिस्थितीच्या मानाने वाईट परिस्थिती आहे माझ्यावरती.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.